आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की आज लाईव्ह इतक्या सकाळी कसं काय? तर कारण तसंच आहे, कारण खूप आनंदाची गोष्ट आहे आपल्या सर्वांसाठी. तर नक्कीच सर्वांना सांगतो, पण व्हिडिओ शेवटपर्यंत, हे लाईव्ह शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर बघा, आनंदाची गोष्ट म्हणजे काय मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहे शेतकऱ्याची आनंदाची गोष्ट काय असणार. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्ही लाईव्ह या लवकर, अजून एक पण लाईव्ह आलेलं नाही. तर मित्रांनो, आजचा लाईव्ह आपला फर्स्ट बऱ्याच दिवसानंतर हा सकाळचा लाईव्ह आहे. आपला शक्यतो लाईव्ह संध्याकाळच्या टायमालाच असतो, कारण सकाळ सकाळी भरपूर आपले मागे काम असतात. पण त्यामुळे आज तुम्हाला नक्कीच सांगणार आहे की आनंदाची गोष्ट काय आहे. तर आपल्या लाईव्हवरती एक दादा आलेले आहेत, त्यांचं पण लाईव्हवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, आनंदाची गोष्ट अशी आहे की मस्तपैकी सगळीकडे पाऊस पडला आहे. त्यामुळे मित्रांनो कामं काही चलत नाही आणि खुरपणी वगैरे सगळ्या झाल्यात, खत औषध फवारणी सगळ्या व्यवस्थित झाल्या आहेत मित्रांनो. त्यामुळे चिंता करायचं काम नाही, हीच आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. तर नक्कीच जे कोणी आपला व्हिडिओ बघत असतील नक्कीच आपल्या कल्पना रोहित या फेसबुक पेजला लाईक करा. आणि मित्रांनो, खरंच तुमच्याकडे पण पाऊस पडला आहे का, नक्कीच कमेंट करून सांगा, बरोबर ना?
हम्म.
तर आमच्याकडे रात्री चांगल्यापैकी पाऊस पडला आहे. क्या बोल रहे हो भाई, हमारे तो कुछ समझ नहीं आ रहा है. <laughs> हां, तर मित्रांनो, आनंदाची गोष्ट म्हणजे हीच की रात्री आपल्याकडे चांगल्यापैकी पाऊस पडला आहे आणि तुमच्याकडे पडला आहे का, नक्की कमेंट करून सांगा.
हिंदी बोला.
मोहन दादा म्हणतात हिंदीमध्ये बोला. हिंदीमध्ये दादा आपलं चॅनल हिंदीचं नाही, कारण आपले सगळे यूट्यूब जे फॅन आहेत ते सगळे मराठीच आहेत, त्यामुळे सगळी मराठीच चालते, त्यामुळे हिंदी बोलू शकत नाही दादा, नक्कीच समजून घ्या. तर मित्रांनो, आमच्याकडे रात्री मस्तपैकी पाऊस पडला आहे, तुमच्याकडे पडला आहे का, नक्की कमेंट करून सांगा. आणि खरंच पाऊस पडल्यानंतर किती नॅचरली वातावरण झालं आहे बघा, एकदम भारी. हे बघा, नाही तो बोलणार आता. तर बेचाळीस जण लाईव्ह आलेत, त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि मित्रांनो, लाईक करत जा, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल नक्कीच लाईक करा. कुछ मंत्र सीख रहे हो क्या मोहन आहे सर. मोहन दादा कमेंट चांगले करा, तुम्ही कमेंट घाण नका करू. अठ्ठावन्न जण लाईव्ह आले, सगळ्यांचे धन्यवाद दादा लाईव्ह आल्याबद्दल. तर मित्रांनो, आमच्याकडे रात्री भयंकर पाऊस पडला, असं वाटलं नव्हतं.
अठ्ठावन्न जण लाईव्ह आलेत मित्रांनो. धन्यवाद, धन्यवाद. लाईक करा. एकाने पण लाईक केलेलं नाही अजून. अठ्ठावन्न जण लाईव्ह आहेत. छत्तीस जण आहेत आता. तर मित्रांनो, आज काही काम चालत नाही, कारण पाऊस चांगल्यापैकी झाला आहे.
तर मित्रांनो, मला ही कोथिंबीर भाजीमध्ये नेऊन टाकायची कापून, तर मी जाऊ शकते का?
खुरपण नाही, थांब.
बाबीने गार्डन मधले बाबीने गार्डन मधलं
तर बघा भाई, हमारे तो कुछ पल नहीं पड रहा है.
बाबीने गार्डन मधलं रे.
तर हिंदीमध्ये दादा एक कमेंट करतात, त्यांचं समजत नाही आपल्याला.
नजरच काढून टाक आता.
रामेश्वर कुमार, गुड मॉर्निंग मेरे प्यारी बहन जीजी जिजाऊ.
काय अंधार झाला गाडी.
धन्यवाद, धन्यवाद. गुड मॉर्निंग दादा तुम्हाला पण.
मी असंच राहणार.
साडेनऊ वाजले ना, वेळ नाही.
रमेश कुमार, कुठून बोलतात आपण? नक्कीच कमेंट करा दादा.
हा? आता घर बनाएंगे
ए
आणि गाडी अचानक आली तर काय करेंगे?
तर साठ जण लाईव्ह आले आहेत मित्रांनो, या लवकर लाईव्हवर.
आणि बनवून डब्बा काय?
रामेश्वर कुमार, मेरे प्यारी बहन जीजाजी आप प्याने चाय पीजिए. धन्यवाद दादा. प्रताप गवारे, हाय प्रताप दादा, काय चाललंय? गणेश जाधव, हॅलो दादा, मी चिखली बुलढाणावरून बोल बोलतो. जय भवानी, जय शिवराय.
तुला सांगू का?
धन्यवाद, धन्यवाद दादा. काय चाललंय?
या आवाज कसा सांगू का?
तर दादा, तुमच्याकडे पाऊस पडलाय का? नक्की कमेंट करा.
या आवाज या आवाज कसा सांगू का?
आमच्याकडे पडलाय.
बेंडकाचा बेंडका पाऊस लय पडला, एवढं बेंडका झाला.
तर मित्रांनो बघा, सर्वांना परत एकदा शुभ सकाळ. तर आजचा सा सकाळचा व्हिडिओ यासाठी आहे मित्रांनो की आज सगळेजण खुश असतात, म्हणजे बरेच जण. आम्ही तर खुश आहे, कारण आमच्याकडे चांगल्यापैकी पाऊस पडला आहे, त्यामुळे पिकाला पाणी द्यायचं काम नाही आणि त्याचमुळे आम्ही खुश आहे. आणि शेतीतले कामं आपले सगळे आटपले आहेत, त्यामुळे त्याच्यामुळेच खुश आहे. गणेश जाधव, हॅलो दादा, मी चिखली बोलते. धन्यवाद. सोनू, हॅलो, हाय सोनू दादा, काय चाललंय? कुठून बोलतात? रामेश्वर कुमार, जीजाजू आप मेरे प्यारी बहन से पूछ कि आज वो खाने में क्या बनाएंगी, सांग.
आज आम्ही जेवायला दोडक्याची भाजी बनवली, त्याच्यात ही कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरच घ्यायला बाहेर आले होते, पण ते म्हणले आज आपण लाईव्ह घेऊ सकाळ सकाळी. बरं घेऊ.
तर रामेश्वर कुमार जी, आपका कुछ समझ में आया कि नहीं, मैं तुमको बात करके देता हूँ. ये मेरी बीवी वो वाइफ है, तो वो बोल रही है कि आज सब्जी भाजी बनाएंगी, बोले तो दोड़का जो रहता है उसकी सब्जी की भाजी बनाएंगी ये मेरी वाइफ, और उसके लिए चीने ने वो कोथिंबीर लाई है उसमें डालने के लिए. तो देख लो, अभी हम सब्जी बना रहेंगी वो, तो इसलिए इसलिए उसमें हाथ में उस कोथिंबीर है. आपण कुठून बोलतात? आम्ही जालना जिल्हा दादा, घनसावंगी तालुका. योगिता कानसे, हॅलो योगिता ताई, काय चाललंय? कुठून बोलतात आपण? सोनू फळे, तुम्ही कुठे राहता भाऊ? आम्ही आहे जालना जिल्हा, घनसावंगी तालुका दादा. रामेश्वर कुमार, रिश्ते में तो आप मेरी प्यारी बहन लगती है, नाम है कल्पना जी. धन्यवाद धन्यवाद, Thank you brothers.
Thank you.
Rameshwar Kumar, आपका इतनी कमेंट अच्छी की, आपके लिए शब्द नहीं है हमारे पास, इसलिए आपका शुभ दिवस जाए यही भगवान से प्रार्थना है. रामेश्वर कुमार जी. मुस्कान झिरो चौतीस, हाय हॅलो मुस्कान जी. बालाजी मोहंडे, आपको भी हॅलो. बघा मित्रांनो, आता मी ती हिंदीमध्ये बोललो तर मला हिंदीच यायला लागली. मुस्कान जी आपको मेरा नमस्कार, धन्यवाद धन्यवाद. रामेश्वर जी आपको भी. तर मित्रांनो बघू शकताय, आप खाने में क्या बनाएंगे? तुमको दे बता दिया है दादा कि हम खाने में दोड़के की भाजी बना रही है हमारी बीवी, वो बनाएंगे, इसलिए वो हाथ में कोथिंबीर लाई है. मोहन कुमार, गुड मॉर्निंग, आप कौन से लाईव्ह हो? हम लाईव्ह जालना जिल्हे से है दादा मोहन कुमार.
बाजूची भाजी शिजन.
तर मित्रांनो चला आता कल्पनाला तिकडं भाजी करायला घेऊन जायची. कोथिंबीर बघा, हे बघू शकताय.
ओळखायला येतंय का हे काय?
दादा जवळ पाणीला बहीण बुलढाणा दादा घनसावंगी जवळ पाणीवाडीला. नक्कीच गजानन दादा, आम्ही पानवाडीचं ना आमचं जवळ अंतर फक्त एक दहा पाच किलोमीटरचं आहे,
पेटू का?
जवळच आहे आमच्यापासून. एकशे तीस जण लाईव्ह आले आहेत. धन्यवाद आमचे सर्वांचे इतके जण लाईव्ह आल्याबद्दल. तर बघा, ह्यो आहे राहुल दादा, यांना कोण कोण ओळखता नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो आता आपण चाललोय आपल्या घरामध्ये आतमध्ये, पण इथे रेंजचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, दिसत नाही तुम्हाला, दाखवतो तरी बी बघा.
सबस्क्राईब पण करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन लाईव्ह व्हिडिओ पाहायला मिळतील व कॉमेडी व्हिडिओ पाहायला भेटतील. धन्यवाद.